शिक्षणमहर्षी दलितमित्र कैलासवासी बाळासाहेब बप्पा कोरके यांच्या जयंती निमित्ताने प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग तालुका बार्शी येथे विविध स्पर्धांचे व विद्यार्थी निर्मित इतिहास विषयाचे शैक्षणिक साहित्य प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य खंडेराया घोडके होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक लोकमतचे पत्रकार आनंदकुमार डुरे व Gramin News Maharashtra या चॅनलचे संपादक संतोष राजगुरू व तेजस न्यूज चॅनलचे संपादक राहुल भालशंकर हे होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये मुख्याध्यापक विकास पाटील हे होते. यावेळी आश्रमशाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. पाहुणे व कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रमुख पाहुणे संतोष राजगुरू व राहुल भालशंकर यांच्या हस्ते प्रदर्शनाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले व दैनिक लोकमतचे पत्रकार आनंदकुमार डुरे व मुख्याध्यापक विकास पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. प्रास्ताविक अमोल पोटफोडे यांनी केले. त्यांच्या प्रास्ताविकामधून असे सांगितले की इतिहास विषयाची आवड विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावी या हेतूने बप्पासाहेब यांच्या जयंतीनिमित्ताने हे विद्यार्थी निर्मित इतिहास विषयाचे प्रदर्शन भरवले. यावेळी प्रमुख पाहुणे यांनी आपल्या मनोगतातून असे सांगितले की सदर प्रदर्शनाचे हेतू विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांमध्ये इतिहास विषयाची आवड निर्माण व्हावी असे सांगून मार्गदर्शक शिक्षक अमोल पोटफोडे यांचे त्यांनी कौतुक केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य खंडेराया घोडके यांनी त्यांच्या मनोगतातून असे सांगितले की इतिहास विषयाचे शिक्षक अमोल पोटफोडे सर यांचे कौतुक करून असे विविध उपक्रम या आश्रमशाळेत राबवण्यात असलेबाबत शाबासकी दिली. आश्रमशाळेत रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, कॅरम स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा या स्पर्धा घेतल्याबाबत या स्पर्धामध्ये प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षक यांचे मुख्याध्यापक विकास पाटील यांनी त्यांच्या मनोगतातून कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक बाळासाहेब वाळके यांनी केले, तर आभार सहशिक्षक चंद्रकांत घायतिडक यांनी मानले.
प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळेमध्ये आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान असणारे आमचे शिक्षणमहर्षी आदरणीय बाळासाहेब बप्पा कोरके यांची उद्या सदुसष्टावी जयंती आहे. त्यानिमित्त आमच्या माध्यमिक आश्रमशाळेचे माझे सहकारी शिक्षक अमोल पोटफोडे सर यांच्या संकल्पनेतून विद्यार्थी निर्मित इतिहासाची शैक्षणिक साधने हा उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवलेला आहे आणि त्याचा आज हे प्रदर्शन आपण या ठिकाणी आयोजित केलं होतं. या कार्यक्रमासाठी, आजच्या प्रदर्शनाच्या कार्यक्रमासाठी तेजस न्यूजचे चालक श्री राहुलजी बालशंकर, इलेक्ट्रिक मीडियाचे चॅनल प्रमुख हे आपल्या ह्या उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिले. मी त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढील जो कार्यक्रम आहे प्रदर्शनाचा त्याची पाहणी करावी अशी त्यांना संयोजकांच्या वतीने विनंती करतो.
या ठिकाणी सर मी आवर्जून सांगू इच्छितो, माननीय शिक्षणमहर्षी आमचे दैवत आदरणीय बप्पासाहेब यांच्या अडुसष्टव्या जयंतीनिमित्त आमच्या संस्थेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात अ, सगळे कार्यक्रम साजरे होतात. परंतु या ठिकाणी आमच्या मा- प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेमध्ये अ, आदरणीय घोडके सर आणि आदरणीय पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली की बाबा वेगळं काहीतरी कार्यक्रम घेऊ या हेतूने आम्ही काय केलं, व्य- शैक्षणिक साहित्य शिक्षक तयार करून आणत असतात किंवा शिक्षकांचे असतात, परंतु मुलांच्या कलागुणांना, सुप्त गुणांना वाव मिळावा, त्याचबरोबर मुलांमध्ये इतिहास विषयाची आवड निर्माण व्हावी, असा एक वेगळा काहीतरी कार्यक्रम घ्यावा या हेतूने आम्ही काय केलं, मुलांकडूनच शैक्षणिक साधनं जी आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमात आहेत ती शैक्षणिक साधनं विद्यार्थ्यांकडून तयार केली, जेणेकरून पुढच्या वर्षी शिकवताना हे शैक्षणिक साहित्य घेऊन आम्हाला वर्गामध्ये सुद्धा अध्यापन करता यावं आणि त्याचा फायदा पुढच्या विद्यार्थ्यांना सुद्धा यावा या संकल्पनेतून हा सर कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
एक एक लगेच ये. आणि हे जे राबविले तुम्ही अतिशय सुंदर राबविले, कारण का हे विद्यार्थ्यांना बनवलेलं आहे आणि विद्यार्थ्यांना बनवलेलं असल्यामुळं त्यानं त्याचा अभ्यास केला आणि तो कायमस्वरूपी त्या विद्यार्थ्याच्या स्मरणात राहणार. अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम राबविला. खूप खूप अभिनंदन.
खूप खूप आभार. आणि अ, नवीन संकल्पना राबवली, विद्यार्थ्याला अभ्यासात मन लागण्यासाठी नवीन नवीन अ, त्यांनी प्रकल्प चालू केले. हे सर्व छान आहे, वाखाणण्याजोगं आहे. त्यांना विद्यार्थ्याची बौद्धिक पातळी वाढवून त्यांचा बौद्धिक विकास चांगल्या प्रकारे होतोय. त्यांनी अ, कार्यशाळा चांगल्या प्रकारे भरवली आणि याचा विद्यार्थ्यांना भरपूर फायदा होतो.
या ठिकाणी जे आपले शिक्षक अमोलजी सर यांनी हा कार्यक्रम खरंच अतिशय विद्यार्थ्यांकडून त्या कले कलागुणांना वाव दिला आणि त्यातून ही सर्व काही या ठिकाणी सादर केलं, त्याबद्दल सर्वांच्याच वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो.